इथे बघा, आपण एक अस्तर घेतलेला आहे. आता त्या अस्तरवरती आपल्याला मेजरमेंट टाकायची आहे. आपलं मेजरमेंट असणार आहे 38 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर त्याची आपल्याला सगळ्यात आधी ड्रॉइंग करायची आहे. सगळ्यात आधी आपण या अस्तरवरती एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊ. ही एक स्ट्रेट लाईन ड्रॉ केलेली आहे आपण. बॅक साईडचं अस्तर आपण कट करणार आहोत, जो बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा. तर सगळ्यात आधी आपल्याला 14 उंची आहे मूळ उंची, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. 15 इंचावर 2 मार्किंग करायच्या वरच्या साईडला. व्यवस्थित 15 इंचावर 2 मार्किंग करून घ्यायचे आपल्याला इथे. आता या 2 मार्किंग झालेल्या आहेत. याच मार्किंगवरती आपल्याला एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे. ही बघा, ही स्ट्रेट झालेली आहे आपली ही लाईन. त्या लाईनीवरती आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. तर आपण मोस्टली जेव्हाही ड्राफ्टिंग करतो तेव्हा 5.5 इंचाचं शोल्डर टाकतो, तर इथे 5.5 इंचाचं शोल्डर घ्यायचं नाही आपल्याला. इथे आपण 5.25 इंचाचं शोल्डर घेणार आहोत. त्याचं कारण असं की आपला मागचा गळा जो आहे तो डीप आहे आणि आपल्याला बहुतेक वेळेस हा प्रॉब्लेम होतो की जर आपला बॅक साईडचा गळा जो आहे तो डीप असेल तर शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम भरपूर होतो. 5.5 इंचावर आपले हे 2 मार्किंग झालेले आहेत. आता ही एक स्ट्रेट लाईन आपण ड्रॉ करून घेऊ. या स्ट्रेट लाईनीवरती आपल्याला 6.5 इंचावर मुंडा खोली टाकायची आहे. ही एक मार्किंग 6.5 इंचाची, थोडे पुढं सुद्धा 6.5 इंचावर मार्किंग करायची आणि ही जी मार्किंग आहे दोघं, त्या दोघं मार्किंग आपल्याला जॉईन करायचे आहेत. ठीक आहे. आता इथे मी 5.25 इंचाचं शोल्डर यासाठी घेतलेला आहे की आपल्याला बहुतेक वेळेस प्रॉब्लेम येते, डीप गळा असल्यामुळे आपलं शोल्डर दोरी न लावता जर आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे तर शोल्डर आपलं कंटिन्यू उतरत असतं, तर ते उतरू नये त्यासाठी आपण इथे 5.5च्या ऐवजी 5.25 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि आपला मुंडा आहे 6.5 इंच. सगळ्यात आधी आता आपण चेस्टची मार्किंग करणार आहोत. 9.5 चौथा भाग येतो 38चा, तर इथे आपण 1.5 इंच प्लस करायचं आणि 11 इंचावर मार्किंग करायची. ही बघा, इथे 11 इंचावर आपण मार्किंग केलेली आहे. सेम कमरेच्या साईडला आपल्याला 11 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि इथे एक पॉइंट असा आहे की आपल्याला बॅक साईडला जे डाच येतात ते द्यायचे नाहीयेत ब्लाऊजला, ते फिनिशिंगमध्ये यायला पाहिजे स्ट्रेट. त्यामुळे आपण इथे काय करणार आहोत, जी 11 इंचाची मार्किंग आहे तिथून आपण 1 इंच मायनस करणार आहोत. आतमध्ये 1 इंच मायनस करायचं आणि ही जी क्रॉस लाईन आहे ही 11 आणि ही मायनस केलेली 1 इंच ही आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे.
ही व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची. आता इथे आपल्याला मुंडा खोली टाकायची आहे बॅक साईडची. तर नेहमी तुम्ही बघत असणार की आपण बॅक साईडची मुंडा खोली टाकताना 1.5 इंच घेत असतो, पण इथे आपण 1.5 इंचाच्या ऐवजी 1.25 इंचावर मार्किंग करूया. इथे बघा आपण 1.25 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि आपल्याकडे फ्रेंच कर्व असेल किंवा नसेल तर त्याच्या साहाय्याने किंवा आपण हाताच्या साहाय्याने ही मुंडा खोलीचा जो आकार आहे हा असा व्यवस्थित इथे ड्रॉ करून घ्यायचा. बघा किती छान असा राऊंडमध्ये हा मुंडा खोलीचा आकार बरोबर सेंटरला टच झालेला आहे. हा आपला बॅक साईड रेडी आहे. आता आपल्याला इथे गळा ड्रॉ करायचा आहे. तर गळा ड्रॉ करताना काय करायचं, 5.5च्या ऐवजी आपण इथे 5.25 इंच शोल्डर घेतला आहे. आपला जो मागचा गळा आहे डीप ब्लाऊजचा, त्यामुळे आपला गळा उतरू नये त्यामुळे आपण 1.25 इंच घेतलं आणि आपण गळ्याची रुंदी नेहमी 2.5 इंच टाकत असतो, तर इथे 2.5 इंचाच्या ऐवजी 2 इंचावर मार्किंग करायची. आतमध्ये 2 इंचावर मार्किंग करायची दोन ठिकाणी. बॅक साईडचा गळा आहे तो डीप आहे त्याच्यामुळे ठीक आहे. आता ही 2 इंचाची मार्किंग जी आहे ही आपली गळा उतरू नये यासाठी आहे. इथे आपण 5.25 इंच घेतलेला आहे शोल्डर आणि गळा रुंदी ही आपली आहे 2 इंच आणि आपली गळा उंची जी आहे ती आहे 11 इंच. तर आता ही जी 11 इंचाची आपली मार्किंग आहे तिथून आपण आतमध्ये 3 इंचावर मार्किंग करायची, म्हणजे गळ्याची रुंदी जी आहे खालच्या साईडला ती 3 इंचावर द्यायची, म्हणजे आपला गळा तितका ब्रॉड होतो, मोठा होतो. ही बघा, आणि ही जी 11 इंचाची स्ट्रेट लाईन आहे ती आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. हा इथे आपला गळा आपण रेडी करणार आहोत. आता इथे सर्कल करायचा आहे, आपल्याला गोल गळा द्यायचा आहे बॅक साईडला. तर इथे आपण व्यवस्थित फ्रेंच कर्वच्या मदतीने हाफ सर्कल असं हे ड्रॉ करणार आहोत. हा बघा, हा आपला बॅक साईड रेडी झालेला आहे. तर इथे तुम्ही समजू शकता आपण इथे 5.25 इंच 5.25 हे शोल्डर घेतलेला आहे आणि गळा जो आहे तो 2 इंचाचा घेतलेला आहे. कधी लक्षात असू द्या, आपला गळा ब्लाऊजचा डीप असेल तर त्यामुळे आपल्याला शोल्डर उतरण्याची प्रॉब्लेम भरपूर येते, ती येऊ नये त्यासाठी आपण 5.5च्या ऐवजी 5.25 इंच इथे शोल्डर घेतलेला आहे आणि गळ्याची रुंदी ही 2.5 इंच न घेता 2 इंच घेतलेली आहे. तुम्ही खालच्या साईडला ब्रॉड करू शकता. आता पुढच्या साईडचा जो भाग असतो तिथे पण आपण जर 2 इंचाची रुंदी देत म्हणजे 2 इंचाची जी रुंदी देत आहोत ती खूप छोटी येईल. त्यासाठी काय करायचं, रुंदी आपल्याला 2 इंचाचीच द्यायची आहे, पण खाली जाताना आपल्याला इथे 2.5च्या पुढे 2 रेषा इतकी रुंदी द्यायची आहे आणि हा असा तिरका बॉक्स रेडी करायचा आणि मग आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे, म्हणजे आपला गळा ब्रॉड होतो, म्हणजे पसरट होतो. त्यामुळे आपल्या गळ्याचा लुकही छान दिसतो, आपलं शोल्डरही उतरत नाही आणि ज्यांना डोरी लावायची नसेल त्या ब्लाऊजला डोरी लावायची सुद्धा काही गरज पडत नाही, कारण आपण जी मेजरमेंट घेतलेली आहे त्या मेजरमेंटनुसार आपल्याला गळा उतरण्याची प्रॉब्लेम या मेजरमेंटमध्ये किंवा या ब्लाऊजमध्ये येणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.